जनता की बात, जनता के साथ।
राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम दोन थेंब प्रत्येक वेळी पोलिओवर विजय दरवेळी या मोहिमेचा शुभारंभ नवापूर तालुक्याचे आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते लहान बालकांना दोन थेंब पोलिओ डोस पाजून करण्यात आले. हा कार्यक्रम स्वामी विवेकानंद चौक येथील सार्वजनिक मराठी प्राथमिक शाळेत आयोजित करण्यात आला होता. यावेळी नवापूर तालुका काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, शेतकी संघाचे चेअरमन प्रेमलाल वसावे, ग्रामपंचायत सदस्य उमराटचे अशोक गावित, तालुका आरोग्य अधिकारी मनीषा वळवी, डॉक्टर अविनाश मावची, नवापूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल गावित, मुख्याध्यापक महेश पाटील, कार्यक्रम सहाय्यक दिनेश वानखेडे आदी उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सत्कार मुख्याध्यापक महेश पाटील व शिक्षक वर्ग यांनी केला. यावेळी नवापूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल गावित म्हणाले की राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम सर्व केंद्रांमध्ये शून्य ते पाच वयोगटातील बालकांना पोलिओ लसीकरण मोहीम राबविण्यात येत असून पोलिओमुक्त भारत झाला असला तरी भारतातील काही लगत असलेल्या देशांमध्ये पोलिओचे रुग्ण आढळून येत असल्याने राष्ट्रीय पोलिओ मोहीम राबविण्यात येत आहे. तरी सर्व शून्य ते पाच वयोगटातील बालकांनी पोलिओ लसीकरणाचा लाभ घ्यावा व जी बालके आजच्या तारखेत राहून जातील त्यांच्या घरोघरी जाऊन पोलिओ लसीकरण करण्यात येणार आहे. नवापूर उपजिल्हा रुग्णालयात पल्स पोलिओचा शुभारंभ बाळाला पोलिओ पाजून नवापूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर अविनाश मावची, डॉक्टर कांचन वसावे, डॉक्टर प्रमोद कटारिया, परिसेविका निर्मला गावित, सुषमा पाडवी, तेजल गावित, अर्चना नांबोर आदी उपस्थित होते.
राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम अंतर्गत भारतातील सर्व केंद्रांमध्ये झिरो ते शून्य शून्य ते पाच वयोगटातील बालकांचं पोलिओ लसीकरण मोहीम राबवण्यात येत असून पोलिओ जरी पोलिओमुक्त भारत झालेला असला तरी भारताच्या बाहेरील काही लगतच्या देशांमध्ये पोलिओचे रुग्ण आढ आढळत असता असल्याने हा राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम राबवण्यात येते. तरी सर्व बालकांनी याचा लाभ घ्यावा आणि त्याच्या कुटुंब प्रमुखांना याच्या सूचना देण्यात येते आणि जे काही बालकं राहून जातील या आजच्या ता तारखेला त्यांनी नंतर त्यांच्या घरोघरी जाऊन राहिलेल्या बालकांना पोलिओ डोस पाजण्यात येईल.
Navapur Live न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.